अ, मी सैपन नदाफ, निवडणूक निर्णय अधिकारी, सांगोला नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस. आज दिनांक चौदा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी अ, नामनिर्देशन प्रक्रियेमध्ये सकाळी अकरा ते तीन या वेळेपर्यंत <clears throat> अ, एकूण सतरा अर्ज आमच्याकडे प्राप्त झालेले आहेत. या सतरा अर्जापैकी नगराध्यक्ष पदासाठी एकही अर्ज नाही. सगळे सतरा जे अर्ज आहेत ते अ, सदस्यपदासाठी आम्हाला प्राप्त झालेले आहेत. यापैकी प्रभाग वाईज त्याची आकडेवारी अशी आहे. प्रभाग नंबर एकमधून शून्य, प्रभाग क्रमांक दोनमधून दोन अर्ज आलेत, प्रभाग क्रमांक तीनमधून दोन, प्रभाग क्रमांक चारमधून सहा, प्रभाग क्रमांक पाचमधून शून्य, प्रभाग क्रमांक सहामधून दोन, प्रभाग क्रमांक सातमधून दोन, प्रभाग क्रमांक आठमधून एक, प्रभाग क्रमांक नऊमधून दोन आणि प्रभाग क्रमांक दहा आणि अकरामधून शून्य असे एकूण सतरा अर्ज आलेले आहेत. ते त्यापैकी महिलांचे सहा अर्ज आहेत महिला उमेदवारांचे आणि पुरुष उमेदवारांचे अकरा अर्ज आहेत. आणि पक्ष आणि <clears throat> अपक्ष या पद्धतीनं अ, पक्षाच्या वतीने सहा अर्ज आलेले आहेत. त्यापैकी शिवसेना पक्षाच्या वतीने चार अर्ज आलेले आहेत आणि बहुजन समाज पार्टीचे यांच्या वतीने दोन अर्ज आलेत. परंतु अद्याप शिवसेना आणि बसप यांच्याकडून अजून अ, <clears throat> जोडपत्र एक किंवा दोन अजून आम्हाला प्राप्त झालेलं नाही. अ, त्यानंतर अपक्ष अर्ज अकरा आहेत. अ, असे एकूण सतरा अर्ज आम्हाला आज प्राप्त झालेले आहेत. हां, म्हणजे अधिकृत ए बी फॉर्म देण्यासाठीची जी शेवटची अ, मर्यादा आहे ती सतरा तारखेपर्यंत, सतरा तारखेला दुपारी तीन वाजेपर्यंत आहे. त्यामुळं आता जरी ते दिले नसले तरी सतरा तारखेला तीन वाजेपर्यंत ते देऊ शकतात.